काही दिवसापासून आपल्या दिग्रस शहरात व परिसरात जी एक संभ्रमाची परिस्थिती आहे की बाबा या वर्षी भरणारी घंटीबाबाची यात्रा ही इथं परंपरागत मार्गावर न भरता दुसरीकडे जाणार आहे, परंतु तसं काही नसून सदर यात्रा ही यावर्षी घंटीबाबाच्या पुण्यतिथीचं 80वावं वर्ष आहे आणि या पुण्यतिथी उत्सवानिमित्त दरवर्षी जिथं यात्रा भरते त्याच जागेवर यात्रा भरणार आहे. फक्त एकच प्रॉब्लेम आला प्रशासनाकडून की जिनबाई शाळेतली जे झुला आणि मीना बाजार लागतो, तर त्यांचं प्रशासनाचं असं म्हणणं आहे की बुवा तिथं ट्रॉफिक जाम होते, समोर ग्रामीण रुग्णालय आहे आणि रुग्णवाहिका निघण्यासाठी सुद्धा त्रास होतो. यामुळे सदर जागेऐवजी बुवा पर्यायी जागा जर कोणती असेल, जसं त्यांनी दोन तीन जागा प्रस्तावित केलेल्या आहे. मोक्षधामची बाजूचं एक पटांगण आहे, त्याच्याशिवाय शकर पाटील यांचं जीन आहे, वालजी लद्दाचं जीन आहे, तर ते तिथं जाण्यास आमची काही अडचण नाही. परंतु कच्ची चौकापासून तर लाठीवाला पेट्रोल पंपापर्यंत दरवर्षी जी परंपरागतरित्या यात्रा भरते ती या वर्षीही त्याच पद्धतीनं भरणार. फक्त संभ्रम एका जागेचा आहे, तो संभ्रम उद्या बहुधा प्रशासनासोबत जे संवाद ठेवलेला आहे संस्थांचा, त्या संवाद सभेमध्ये उद्याच्या प्रस्तावावर काय तोडगा निघते हे आपणास कळविण्यात येईल. आणि मी आपण सर्व पत्रकारांचं श्री घंटीबाबा संस्थानच्या वतीनं स्वागत करतो आणि या 80व्या पुण्यतिथी महोत्सवाचे सर्व कार्यक्रमाला आपण आवर्जून उपस्थित राहावं आणि जास्तीत जास्त महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत आपल्या माध्यमातून ही कार्यक्रम लोकांपर्यंत पोहोचावी अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि आपल्या शब्दांना पूर्णविराम देतो. जय घंटीबाबा.